हा व्हिडिओ खास करून अजितदादा पवार यांच्यासाठी आहे, कारण काल त्यांनी मंत्रिमंडळ त्यांच्या त्या कोणत्या सभात जाऊन सांगितलंय की एका एका घरातले पाच पाच विद्यार्थी म्हण पीएचडी करायला तर का का तर म्हण पंचेचाळीस हजार रुपये काहीतरी त्याला ते मानधन स्टायपेंड काय असतं ते, ते मिळतंय आणि त्याच्यामुळं अडचण यायली म्हण, त्याच्यामुळं काय काय यायलंय सरकारवर लय ताण व्हायला वाटतं, असं त्यांचं काहीतरी म्हणणं आहे. पण दादा तुम्ही आम्हाला सांगा, त्याच्यात जर काही तथ्य असेल ना तर ते चुकीचंच आहे. जर तसे घरातल्याच लेकरं करीत असते ना पीएचडी आणि दुसऱ्याला संध्या मिळत नसत्यांना तर ते चुकीचं आहे म्हणा, तुम्ही म्हणतात तसं. पण व्यक्ती स्वातंत्र्य पण आहे ना प्रत्येकाला, प्रत्येक व्यक्ती तर स्वतंत्र आहे, त्याच्यामुळे ते करत असते. पण दुसरी गोष्ट जर बघितली आम्ही तर तुमच्या घरातून म्हणजे एका घरातून तुम्ही पीएचडी झालेल्या पोरायला पोरींला बोलायला, पण तुम्ही तुमच्या घरातून तुमचे थोरले साहेब शरद पवार साहेबांनी तुम्हाला पुढं आणलं, त्यानं तसं तर म्हणा आता गुन्हाच केला असं वाटायला लागलंय आम्हाला, पण त्यानं तुम्हाला पुढं आणलं, त्यानं त्याच्या लेकीला आणलं पुढं, तुम्हाला आणलं पुढं. तुम्ही तुमचा लेक जो ड्युट्या आहे ते हजारो करोड रुपयाची प्रॉपर्टी गोळा करायलाय, तेवढ्या प्रॉपर्टी जेवढी गोळा करायला बेकायदेशीर तेवढे तर पैसे पीएचडी वाल्याने घेतले नसते. पुन्हा तिकडं रोहित पवार सुद्धा आमदार आहेत, हे काय दुसऱ्याच्या घरातले आहेत का लोक? हे तुमच्याच घरातले आहेत ना. आणि असे तुमचंच घराणं नाही, असे किती घराणे दाखवायचे, ज्याचे ज्याच्या सुना, ज्याच्या लेकी, ज्याच्या आत्या, ज्याच्या बहिणी, ज्याचे बाप, ज्याचे चुलते, ज्याचे नवरे, सरे घराण्यातून आमदार खासदार व्हायलेत आणि सरकारवर दर महिन्याला ऐंशी नव्वद हजार रुपये महिन्याचा बोजा टाकायला लागलेत. आता बस करावं की तुम्ही बी. हा, एक तर आम्ही आमच्यासारखे लोक जे आहेत पीएचडी पीएचडी करणारे, एक तर त्याला रोजगार द्यायना, नोकऱ्या द्यायना आणि काय म्हणते तर कमाईचं साधन द्यायना, जमीन जुमले नाही, भूमिहीन लोक आहेत, ते चार नाहीत करणार, दहा नाहीत करणार का घरातून पीएचडी? आ तुम्ही तुमचं कसं झाकून ठेवल्या तर आमचं दाखवायला वाकू वाकू बघू बघू कसं वाटत आहे. आजी दादा तुम्ही आमच्या जिल्ह्याचे आहेत, मी सुद्धा पीएचडीची परीक्षा दिली, पेट परीक्षा, तर मला बत्तीस मार्क पडे तर मला काही नाही झालं. आम्हाला माहित आहे त्या पीएचडी मध्ये रिसर्च करावं लागते, संशोधन करावं लागते, तर आणि काय काय ना वाटत असेल ते पोट पाण्याचं साधन तर त्यात काय करावं, कारण तुम्ही सरकार कमजोर पडायला लागलंय ना आमच्या पुढं, म्हणजे आम्हाला देईनच ना नोकऱ्या पाणी, त्याच्यामुळे करावं लागायला, काहीतरी मार्ग काढून तर जगणं आहे ना आम्हाला. हा, त्याच्यामुळे आमचं पाय आमचं झाकून उघडं करायचं आणि तुमचं असं झाकून ठेवायचं, हे कसं? तुमच्या घराणेशाही बंद करा ना, म्हणजे आमदार खासदार व्हायचे, त्याच्या मागं एवढा पैसा खर्च व्हायला तेवढा तर ह्या पीएचडी लेकरा मागं नसेल ना खर्च होत. हे व्हिडिओ कुणीतरी अजितदादाला पाठवा बरं. <laughs> हो की.